असं म्हणतात, राजकारण हे संगीत खुर्चीसारखं असतं. एखाद्या खुर्चीवरचा नेता पक्ष सोडून गेला की त्या रिकाम्या झालेल्या खुर्चीवरती दुसरा नेता तयारच असतो. किंबहुना तशी वेळ त्या नेत्यावरती येते आणि रिकाम्या झालेल्या खुर्चीवर स्थानिक विरोधकाला बळ दिलं जातं. तेच आता पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये सुरू आहे. 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये इन्कमिंग इतकं झालेलं की त्यामुळे भाजपमधली गर्दी वाढली आणि इतर पक्षातल्या खुर्च्या रिकाम्या झाल्या. मग त्या रिकाम्या खुर्च्यांवरती काही जणांनी घरवापसी करून जागा मिळवली आणि आपली खुर्ची पक्की केली. आता विधानसभेच्या तोंडावरती पूर्वाश्रमीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते घरवापसी करू लागलेत. आपापल्या संस्था, कारखाने टिकवण्यासाठी आणि चौकशांपासून वाचण्यासाठी काही नेत्यांनी भाजपसोबत घरोबा केलेला. पण आता विधानसभेत तिकीट मिळवण्याची काही चित्र दिसत नसताना समोरच्या रिकाम्या खुर्च्यांवर जागा मिळवण्यासाठी त्या पक्षप्रमुखांच्या घराबाहेर ते नेते गर्दी करू लागलेत. सुरुवात झाली कागलच्या समरजित घाटगेंपासून. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पक्षप्रवेश पक्का केला. त्यानंतर इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. त्यात सोलापूरच्या 4 ते 5 नेत्यांनी देखील पवारांच्या भेटी घेतल्या. माढ्याचे रणजितसिंह मोहिते पाटलांनी देखील हाती तुतारी घेण्याचा निर्णय घेतला. हे सगळ्या घडामोडी पाहता महायुतीचे किती नेते पवारांच्या गळाला लागलेत याची एक भली मोठी यादीच हाती लागली आहे. येत्या काही दिवसांमध्ये कोणते नेते शरद पवारांच्या गटात सामील होऊ शकतात पाहूया या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर या यादीमध्ये सर्वात लेटेस्ट नाव येतं ते म्हणजे इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांचं. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमधनं अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी पक्की मानली जाते. स्वतः हर्षवर्धन पाटलांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचं तिकीट मिळालं नाही तर वेगळा पर्याय निवडण्याचे संकेत दिले होते. यामुळे गेली काही वर्ष भाजपमध्ये गेलेले पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते Harshvardhan Patil हातात तुतारी घेणार असल्याचं जवळपास नक्की मानलं जात आहे. अलीकडेच पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक बैठक झाली. या बैठकीनंतर हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत केली आणि ते लवकरच पक्षप्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. या यादीमधलं दुसरं कन्फर्म नाव म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील कागलच्या समरजित घाटगे यांचं. घाटगेंनी भाजपची साथ सोडत तुतारी हातात घेण्याचा निर्णय पक्का केलाय. येत्या 3 सप्टेंबरला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती स्वतः समरजित घाटगे यांनी दिली आहे. घाटगेंनी हा निर्णय घेतल्यानंतर कोल्हापूरचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. शेजारच्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकताच भाजपच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देखील दिलाय. तसंच साताऱ्यात वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार madan bhosle यांची जयंत पाटलांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. भोसलेंना मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवायची आणि त्यासाठी ते पवारांच्या राष्ट्रवादीत येऊ शकतात अशी दाट शक्यता वर्तवली जाते. तसंच पुण्यातल्या वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेली काही वर्ष भाजपसोबत असलेल्या बापू पठारे यांची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली.
त्या भेटीनंतर बापू पठारेंचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होणार असल्याचं कन्फर्म समजलं जात आहे. तसंच येत्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पठारेंची उमेदवारी नक्की मानली जाते. आता सोलापूरचं बोलूया. सोलापूरमधून होणाऱ्या पक्षप्रवेशाची एक यादीच आहे. यात एक नाव म्हणजे भाजपचे विधान परिषदेचे आमदार Ranjitsinh mohite-Patil. रणजित मोहिते पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातनं तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवू शकतात असं स्थानिक पातळीवरती चर्चा आहे. सध्या ते भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांच्या आमदारकीची मुदत हे 2025 पर्यंत आहे. त्यामुळे ते आता विधानसभेच्या तोंडावरती उघड उघडपणे भाजपला सोडचिठ्ठी देऊ शकतात. रणजित मोहिते पवारांकडे आले तर अख्खं मोहिते घराणं पुन्हा पवारांकडे आलेलं आहे असा मेसेज सोलापूर जिल्ह्यात नक्कीच जाईल. माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्याने शरद पवारांच्या भेटी घेतात. स्वतःच्या मुलाला म्हणजेच रणजित सिंह शिंदेंना तुतारीवरून लढवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधान परिषदेचे आमदार म्हणून गेली 6 वर्ष झालं भाजपसोबत होते, पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात ते विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी हातात तुतारी घेऊ शकतात. प्रशांत परिचारक हे पूर्वाश्रमीचे शरद पवार गटाचेच आहेत, त्यामुळे ते पुन्हा स्वगृही परतण्याच्या तयारीत आहेत. पंढरपूरच्या माजी नगराध्यक्षा साधना भोसले या देखील परिचारक गटाच्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी देखील 2 दिवसांपूर्वी जयंत पाटलांची भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढ्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे. आणखी एक नाव म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील. अजित पवार राष्ट्रवादी सोडून गेल्यानंतर अभिजित पाटील यांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी सांभाळत शरद पवारांना साथ दिली होती. लोकसभेच्या तोंडावरती त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, पण आता ते पवारांकडे घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादीचे माजी आमदार दिवंगत भारत भालके यांचे चिरंजीव bhagirath bhalke जे काही काळापूर्वी BRS मध्ये गेले होते, पण ते देखील आता घरवापसीसाठी इच्छुक आहेत. bhagirath bhalke देखील पंढरपूर मंगळवेढ्यासाठी इच्छुक आहेत, त्यासाठी त्यांनी शरद पवारांची पुण्यात भेटही घेतली होती. बाकी सांगोल्याचे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे हे देखील यावेळेला सेनेच्या शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मात्र महायुतीची ही जागा शिंदे गटाकडे जाणार असल्यामुळे दीपक साळुंखे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करतायत. शेजारच्या फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावरती निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे देखील तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जातंय. या सगळ्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा पाहता घरवापसी असो वा मोठे पक्षप्रवेश असो, इथंही शरद पवारांचा स्ट्राईक रेट तगडा मानला जातोय. तुम्हाला काय वाटतं, येत्या काही काळामध्ये कोणते बडे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करू शकतील? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.